हे बघ कसे जात आहे, हा बघा सोना सोना, हा सोना. इकडे बघा, इकडे बघा, हा बघा, हा आमच्या गावाची भावी पिढी. जय शिवराय मित्रांनो, मी ऋतू कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती असेल दसरा आहे आणि दसऱ्या दिवशी सोनं लुटतो आम्ही. तर इकडे बघा, तर हा छोटा झाड आहे, तर इथे लाकडात आहे. आता इकडे बघा ढोल टिमकी सर्व आणलेले आहे आणि आता सुरुवात करतो आता वाजवायला. मग लोक येतील, त्याच्यानंतर मग आपण सोनं लुटूया, नाही का? सोनं लुटूया ना? हां चला. तर इकडे बघताय आता पूजा चालू आहे. जो आपट्याचं झाड असतो त्याच्यात पूजा चालू आहे इकडे, कारण का ह्याला सोनं म्हटलं जातं. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. गंगा सिंधू सरस्वती
यमुना.
गो.
ए! तो बघ, बसला बसला बसला. बघा, हा बघा पळवून घेऊन गेला इकडे. हा बघा, हा बघा पळवून नेला तो. इकडे बघा थोडं सर्व गावातली वयस्कर मंडळी इकडे. अरे वाटे गेली सगुना, ए, सोने हौसेना, सोन्याच्या वाटे गेली सगुना, हौसेना रे सोन्याच्या वाटे गेली सगुना, हौसेना सोन्याच्या वाटे गेली सगुना. इकडे बघा सर्वजण जाते आता प्रत्येकाच्या घ- घरोघरी जातो आणि घरोघरी गेल्यानंतर जी आपल्यापेक्षा मोठी लोक किंवा आपल्या वयाचे असतात त्यांना सोना द्यायचं आणि पाया पाडायचं त्यांच्या. हा एक मान असतो वर्षातून एकदा, हा कोकणात अनुभवायला मिळतो आपल्याला. ए सोना लोटे औसेना, सोन्याच्या वाटे गेली सगुण. ए सोना लोटे औसेना, सोन्याच्या वाटे गेली सगुना. हे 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 बघा, हे बघा गडबड बघा, सोना बघा किती लुटलं एकेकाने. हे बघा इकडे बघा, इकडे आलेत हे बघा. ए सोना लोटे औसेना, सोन्याच्या वाटे गेली सगुना. ए सोना लोटे औसेना, सोन्याच्या वाटे गेली सगुना. चला इकडे जाऊया आपण आता. हा सर्व पुढे गेले. व्हिडिओ काढत काढत आपणच पाठी राहिलो. व्हिडिओच्या नादामुळे आपण पाठी राहतोय. सर्व गेले पुढे, आपण इकडे जाऊया आता. हे बघ कसे जात आहे. हा बघा, सोना सोना, हा सोना. इकडे बघा, इकडे बघा, हा बघा, हा आमच्या गावातली भावी पिढी. इकडे बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, खालच्या इथे सुद्धा पोरं आले. हा हा हा, अरे हा आता जागा नाही, आता कुठं पकडू? अरे अरे हा बघा पाटला. हा. तर मित्रांनो, दसऱ्याचा व्हिडिओ, सोनालुटीचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.